हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. बुद्धिमत्तामधील नाती हा घटक आपण पाहत आहोत. आपण मागील व्हिडिओमध्ये आईचे नातलग माझे कोण हे आपण पाहिलं. या व्हिडिओमध्ये आपण मी माझ्या नातलगाचा कोण, आता या ठिकाणी मुलगा समोर ठेवून आपण हा व्हिडिओ बनवतो आहोत, पण मुलगी असेल तर तेही त्या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. मी मुलगा समोर लक्षात घेऊन या ठिकाणी व्हिडिओची रचना केलेली आहे, हे समजून घ्या. आता मुलगी असेल तर तिने काय बदल होतात ते या ठिकाणी सांगितलं जाईल. आता मी माझ्या, पहिला आकडा मी माझ्या, आता प्रत्येक वेळेस लिहायचं नाही, मी एकदा लिहितो, मी माझ्या आई वडिलांचा, मी माझ्या आई वडिलांचा, मी माझ्या आई वडिलांचा, ड ला ऱ्हस्व वेलांटी पाहिजे, मी माझ्या आई वडिलांचा. आता मुलगा काय म्हणेल, मी माझ्या आई वडिलांचा कोण लागतो, मुलगा. तर मुलगी या ठिकाणी काय म्हणेल, मी आई माझ्या आई वडिलांची, मुलगा असेल तो मुलगा म्हणेल, या ठिकाणी मुलगी असेल तर ती मुलगी म्हणेल, मी माझ्या आई वडिलांची मुलगी आहे. मुलगा काय म्हणेल, मी माझ्या आई वडिलांचा मुलगा. आता प्रत्येक वेळी मी माझ्या लिहायचं नाही, आता हे लक्षात घ्या, म्हणताना मात्र म्हणायचं मी माझ्या आई वडिलांचा मुलगा, म्हणजे आई वडिलांचा मुलगा. मुलगी म्हणेल मी माझ्या आई वडिलांची मुलगी. दुसरा घ्या, मी माझ्या आजी आजोबांचा, मी माझ्या आजी आजोबांचा, तुमच्या आजी आजोबांचं तुम्ही कोण लागता, तर मुलगा काय म्हणेल, मी माझ्या आजी आजोबांचा नातू, मी माझ्या आजी आजोबांचा नातू. मुलगी काय म्हणेल, मी माझ्या आजी आजोबांची नात. ओके, पुढे मी माझ्या काका काकीचा, मी माझ्या काका काकीचा. आता मुलगा काय म्हणेल, मी माझ्या काका काकीचा कोण लागतो, पुतण्या. मी माझ्या काका काकीचा पुतण्या. मुलगी काय म्हणेल, मी माझ्या काका काकींची पुतणी, मी माझ्या काका काकींची पुतणी. अगदी सोपी नाती आहेत. ही नाती अलीकडच्या काळामध्ये मुलांना लक्षात येत नाहीत. पुढे मी माझ्या पुतण्याचा, आता पहा काका काकींचा पुतण्या आहे, आता मी माझ्या पुतण्याचा, आता मुलांमध्ये हे होतं, मी माझ्या मुळ काका का पुतण्या, कोण असतो पुतण्या? पुतण्या म्हणजे आपल्या भावाचा मुलगा हा आपला पुतण्या लागतो. आता तुम्ही लहान आहात, पण तुमचा मोठा भाऊ असेल आणि त्याचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर ती तुम्हाला काय म्हणणार आहे? तिच्या वडिलांचे, त्या मुलाच्या वडिलांचे तुम्ही भाऊ आहात, म्हणजे काय लागणार? काका. आता मुलीच्या बाबतीमध्ये हे नातं फक्त लग्न झाल्यानंतरच निर्माण होतं. लग्न झाल्यानंतर, इथं लग्न होण्याची गरज नाही काकाचं. काकाचं लग्न नसलं झालं तरी त्याच्या मोठा काका कसा की तुमच्या मोठ्या भावाचा मुलगा असेल त्याचे तुम्ही काका लागणार आहे. मग आता मुलींच्या बाबतीमध्ये हे लग्न झाल्यानंतरच नातं निर्माण होतं. काकी, मी माझ्या पुतण्याची कोण लागणार आहे? काकी. आता काकी व्हायला तुम्ही पहिल्यांदा काकाची बायको तुम्ही असाल तर तुम्ही काकी होणार आहे. म्हणजे तुमच्या पहिल्यांदा काय असणं गरजेचं आहे? तुमचं लग्न झालेलं असलं पाहिजे. तुमचं लग्न झालेलं असेल तर मुलींच्या बाबतीमध्ये तर त्या ठिकाणी काकी तयार होते. पुढचा भाग, पुढचा मी माझ्या वहिनीचा. आता मुलगा आणि याच्यामध्ये फरक पडतो पहा. मी माझ्या वहिनीचा, आता मुलगा असेल तर तो काय म्हणेल आणि मुलगी असेल तर काय म्हणेल पहा. मी माझ्या वहिनीचा, वहिनी कोणाला म्हणता तुम्ही? मोठ्या भावाच्या बायकोला वहिनी म्हणता. मग आता मुलगा आहे आपण गृहीत धरून व्हिडिओ तयार करतोय. तुमच्या मोठ्या भावाची बायको तिला तुम्ही वहिनी म्हणाल, म्हणजे भावाच्या बायकोला वहिनी म्हणतात. मग त्या वहिनीचा तुम्ही कोण लागणार आहे? तिच्या नवऱ्याचे तुम्ही भाऊ आहात, म्हणजे कोण लागाल? दीर. त्याचे तुम्ही कोण लागणार आहात? दीर. मुलगा काय लागणार आहे? दीर. आता मुलगी असेल, तिच्या भावाच्या बायकोला ती वहिनी, ती मुलगी काय म्हणणार आहे? वहिनी. पण तिचं तुम्ही दीर लागाल का मुलगी? नाही. तिच्या नवऱ्याची बहीण आहात तुम्ही. नवऱ्याची बहीणला काय म्हणतात? तुमच्या नवऱ्याची बहीण तिला म्हणतात. मुलगी असेल तर ती काय म्हणेल? ननंद. मुलीच्या बाबतीमध्ये ती काय लागते? ननंद लागते. मुलगा असेल तर तो वहिनीचा दीर लागतो. हा मुलगा ज्यांना वहिनी म्हणेल, म्हणजे मोठ्या भावाच्या बायकोला वहिनी म्हणतो, आणि मग त्या वहिनीचं तुम्ही कोण लागणार? तिच्या नवऱ्याचे तुम्ही भाऊ म्हणजे दीर लागणार. आता मुलगी असेल तर, मुलगी असेल तर तुमच्या मोठ्या भावाच्या बायकोला तुम्ही काय म्हणाल?
मुलगी असेल तर मोठ्या भावाच्या बायकोला तुम्ही काय म्हणणार आहात? वहिनी म्हणणार आहात. मग वहिनीच्या तुम्ही कोण लागला? वहिनीच्या नवऱ्याची बहीण लागता. नवऱ्याची बहीण म्हणजे ननंद. पुढे पहा, मी माझ्या मुला मुलीचा. आता पहा, तुमचा मुलगा मुला मुलीचा मुलगा, हा मुलगा असेल तर तुमच्या मुला मुलीचं तुम्ही कोण लागणार? वडील. मुला मुलीचे तुम्ही कोण लागाल? वडील लागणार आहात, पिता लागणार आहात. ती मुलं मुलं मुलगा किंवा मुलगी तुम्हाला काय म्हणेल? पप्पा म्हणेल, म्हणजे वडील, पिता. ओके. आता मुलगी असेल तर ती काय म्हणेल? ती तिच्या मुला मुलीची कोण लागणार आहे? आई असेल. मुलगी असेल तर ती कोण असणार आहे? आई असणार आहे. आता पुढे पहा, सासू सासऱ्यांचा. पहा, मुलगा असेल, सासू सासरे, सासू म्हणजे कोण आणि सासरे म्हणजे कोण? पहा, सासू सासऱ्यांचा. आता मुलगा आहात तुम्ही, तुमचं लग्न झालं, तुमच्या बायकोचे वडील हे तुमचे सासरे लागणार, तुमच्या बायकोची आई तुमची सासू लागणार. मग तुमचं लग्न झाल्यानंतरच हे नातं येतं. लग्नाच्या अगोदर तुम्हाला सासू सासरे नसतात. मग मुलाच्या बाबतीमध्ये बायकोचे वडील हे सासरे झाले, बायकोची आई तुमची सासू झाली. मग सासू सासरे तुम्ही कोण लागणार? या सासू सासऱ्यांच्या मुलीचे तुम्ही पती आहात, त्यांना म्हणतात जावई. काय म्हणतात? सासू सासऱ्याचा हा मुलगा कोण होईल? जावई. आणि मुलगी पहा बरं, मुलगी मुलीला बी सासू सासरे असतात. मुलीलाही कधी लग्न झाल्यानंतर सासू सासरे. मग मुलीचे सासू म्हणजे कोण, मुलीचे सासरे म्हणजे कोण? तर त्या मुलीच्या नवऱ्याची आई ही त्या मुलीची कोण लागते? सासू लागते. नवऱ्याचे वडील हे त्या मुलीचे कोण लागतात? सासरे लागतात. मग जर मुलगी असेल तर सासू सासऱ्यांची ती कोण होईल? सून होणार आहे. ती सासू सासऱ्याची कोण होणार आहे? सून होणार आहे. हे एकत्र दोन्ही बाजूनं मुलीला पण ही नाती कळली पाहिजेत. मुलगी आहे म्हणून मुलाची नाती मला नाही माहिती नाही चालणार, पण मुलगा असला तरी त्याला मुलीची नाती कळली पाहिजे. दोन्ही नाती एकत्र त्यासाठी आपण घेतो आहोत. मी माझ्या मामे भावाचा, आता मुलगा आहे, मामे भावाचा, मामे भाऊ म्हणजे मामाचा मुलगा तुमचा मामे भाऊ.
मग तुमच्या मामाचा लगेच नातं आणायचं. तुमच्या मामा, मामा म्हणजे कोण? आईचा भाऊ. तुमच्या आईच्या भावाचा मुलगा. आईच्या भावाला तुम्ही मामा म्हणता आणि मामाचा मुलगा तो तुमचा मामे भाऊ. मग या मामे भावाचं तुम्ही कोण लागणार? त्या मामे भावाच्या वडिलांच्या बहीण. तुमची आई ही त्या मामे भावाच्या वडिलांची कोण लागणार? बहीण. म्हणजे त्या तुमच्या आईला तो मामाचा मुलगा काय म्हणणार? त्याच्या वडिलांची बहीण म्हणल्यावर आत्या म्हणणार. म्हणजे त्याच्या त्या मुलाच्या आत्याचा तुम्ही मुलगा आहात. मग आत्याचा मुलगा कोण लागतो? आत्ते भाऊ. मग तुमच्या मामे भावाचा तुम्ही कोण आहात? आत्ते भाऊ. इथं दाजी वगैरे आणायचं नाही. दाजी वगैरे घरी म्हणतात. हं? आत्याच्या मुलीला वहिनी म्हणतात, आत्याच्या मुलाला दाजी म्हणतात. हे आणायचं नाही. आत्ते भाऊ, मामाचा मुलगा मामे भाऊ, आत्याचा मुलगा आत्ते भाऊ. आता मुलगी असेल, मुलगी असेल तर ती का कोण होणार आहे? त्याच्या मामाच्या मुलाची, म्हणजे ते मामाचा मुलीचा आईचा भाऊ मामा, मामाचा मुलगा हा त्या मुलीचा मामे भाऊ लागला. मग त्या मामे भावाची ही कोण लागणार? तर ही लागणार आत्ते बहीण. कोण लागेल? आत्ते बहीण. त्यांच्या त्या मामाच्या मुलाच्या आत्याची मुलगी तुम्ही आहात, म्हणजे आत्ते बहीण तुम्ही असणार आहे. आता तुमच्या भाऊजीचं, तुमच्या भाऊजीचं आठवं झालं, नववं. तुमच्या मेहुणा मेहुणीचं, मेहुणा मेहुणी, मेहुणा मेहुणीचं तुम्ही कोण लागणार? मेहुणा कोणाला म्हणतात? आत्याच्या मुलाला नाही, आत्याच्या मुलाला आत्ते भाऊ. मेहुणा म्हणजे आपल्या बहिणीचा नवरा, आपल्या बहिणीच्या पतीला तुम्ही मेहुणा म्हणता, भाऊजी म्हणता. आता इथं तुमचा मेहुणा म्हणजे तुमच्या बायकोचा भाऊ हा तुमचा कोण झाला? मेहुणा. तुम्हाला आमचं अजून लग्न झालं नाही, अहो पण लग्न झाल्यावर वडिलांचं आणा ना घरचं नातं. तुमच्या वडिलांचा मेहुणा कोण? तुमचा मामा. हा तुमचा वडिलांचा मेहुणा आहे, म्हणजे वडिलांच्या बायकोचा भाऊ, म्हणजे तुमच्या आईचा भाऊ, तो तुमच्या वडिलांचा कोण लागणार? मेहुणा. मग हा मेहुणा मेहुणी तुम्हाला कोण म्हणणार? मेहुणा मेहुणीच्या बहिणीचा तुम्ही पती आहात, ते काय म्हणणार तुम्हाला? भावोजी.
भाऊजी. आता तुम्हाला एक लक्षात ठेवा, इथं भाऊजी तुमच्या आई तुमच्या वडिलांच्या भावाला देखील भाऊजीच म्हणते, पण ते नातं दीराचं आहे. म्हणताना आपण काय म्हणत असू, पण ते नवऱ्याचा भाऊ तो दीर लागतो. पण इथं मेवणा मेवणी म्हणजे बायकोचा भाऊ हा तुमचा मेवणा झाला, तुमच्या बायकोचा भाऊ हा तुमचा मेवणा झाला, तुमच्या बायकोची बहीण तुमची मेवणी झाली. आता या मुलींमध्ये हे मेवणा मेवणी उलटं नातं असतं. म्हणजे इथं बहिणीचा नवऱ्याला तुम्ही भाऊजी म्हणता मुली, आता मुलींना बहिणीचा नवरा त्याला भाऊजी म्हणतात. म्हणजे मुलगी असली, आता तो मुलीला मेवणा मेवणी नसते मुलीला. आता मुलीला ते उलटं नातं, मुलीला हे उलटं नातं की तिच्या बहिणीचा नवरा मग त्याला भाऊजी म्हणतो आपण. मुलीला मेवणा मेवणी नसते, मुलाला फक्त मेवणा मेवणी असते. म्हणजे बायकोचा भाऊ मेवणा, बायकोची बहीण मेवणी. आता मुलीला आहे का मग तसं बा बायको, आता मुलीला बायको असते का? नाही, मुलीला नवरा असतो. नवऱ्याचा भाऊ कोण होतो? त्या मुलीचा दीर होतो. म्हणजे तिथं मुलीला मेवणा मेवणी नसते, फक्त मुलाला मेवणा मेवणी असते. आता मी माझ्या आत्ते भावाचा, मी माझ्या आत्ते भावाचा, तुमची आत्या, आत्या म्हणजे कोण? आत्या म्हणजे वडिलांची बहीण. मग आत्याचा मुलगा तुमचा कोण लागेल? आत्याचा मुलगा आत्ते भाऊ. मग त्या आत्ते भावाचं तुम्ही कोण आहे? त्या आत्ते भावाच्या आईच्या आईचे वडील, आईचे भाऊ हे तुमचे वडील आहेत. तुमचे वडील म्हणजे आत्याच्या मुलाच्या आईचे भाऊ आहेत. म्हणजे तुमच्या वडिलांना ते आत्याची मुलं तुमच्या वडिलांना काय म्हणणार? मामा. आणि मामाचा मुलगा मामे भाऊ. म्हणजे आत्ते भावाचा तुम्ही कोण आहात? मामे भाऊ. आत्याचा मुलगा तुमचा आत्ते भाऊ. मग आत्ते भावाचं तुम्ही कोण लागणार? मामे भाऊ. आणि मुलगी असेल तर ती कोण लागेल? मामे बहीण. मामे बहीण. ही घरातली नाती आहेत सगळी, ही आपल्याला लक्षात आली पाहिजेत. मी माझ्या भाचा भाचीचा, भाचा भाची. आता तुमचा भाचा म्हणजे कोण? मुलांच्या बाबतीत नातं समजून घ्या. मुलींच्या बाबतीत हे लग्न झाल्यानंतरच निर्माण होतं नातं, इतर वेळेस नाही. मामा तुम्हा भाचा भाचीचा तुम्ही मामा लागणार. कसं पहा, तुमच्या बहिणीचा मुलगा हा तुम्हाला काय म्हणणार? मामा म्हणणार. का म्हणणार? त्याच्या आईचे तुम्ही कोण आहात? भाऊ आहात. म्हणजे तुमच्या भाचा भाचीचे तुम्ही कोण लागणार? मामा लागणार. आणि मुलीच्या बाबतीमध्ये तुमच्या बहिणीचा बा मुलगी आहे, तिच्या भावाचा मुलगा असेल, तो तुम्हाला मामा म्हणणार आहे का? तो काय म्हणणार? माझ्या वडिलांची ही बहीण आहे, म्हणजे आत्या झाली. म्हणजे इथं मामा लग्न न होता मामा बनतो, पण मुलगी लग्न न होता मामी बनणार नाही. मामाची बायको म्हणून मामी बनेल. म्हणजे इथं मुलीच्या बाबतीमध्ये हे भाचा भाची लग्न झाल्यानंतरच निर्माण होतात. ते पण नवऱ्याचा भाचा तोही त्या मामी तिला तो नवऱ्याचा भाचा या मामाला, मामाच्या बायकोला काय म्हणणार? मामी म्हणणार. म्हणजेच भाचा भाचीची मुलगी असेल तर ती लग्नाच्या नंतरच होईल मामी. मुलीला भाचा भाची असतो कसा असतो पहा, ते पण घेणार आहे आपण. आता मुलीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी बराचसा थोडासा फरक होतो. आता इथे पहा, म्हणून इथे लगेच घेतो मावशीचा. तुमच्या मावशीचा तुम्ही कोण? मावशी म्हणजे काय? तुमच्या आईची बहीण, तुम्ही तिला मावशी म्हणता. मग या मावशीचा तुम्ही कोण लागणार? मावशीचा तुम्ही भाचा लागणार. मुलगा असेल तो काय लागणार? भाचा. दोन तुम्हाला पहा, दोन पद्धतीने तुम्ही भाचा बनता. एक मामाचा भाचा बनता, म्हणजे तुमच्या आईचा भाऊ तो तुमचा मामा, त्या मामाचा तुम्ही भाचा आहे. आणि तुम्ही मावशी, तुमच्या आईची बहीण मावशी, या मावशीचं तुम्ही कोण? भाचा. आणि भाची पण मुलगी असेल तर ती भाची होईल. मावशीची कोण आहे? भाची आहे. माझा भाचा म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा. आता मुलगा, मी मुलगा आहे, माझ्या बहिणीचा मुलगा तो मला मामा म्हणणार आहे, म्हणजे त्याचा मी मामा आहे. माझा तो कोण आहे? माझ्या बहिणीचा मुलगा भाचा आहे. आता मी मुलगी असेल तर माझ्या बहिणीचा मुलगा तो माझा भाचा, माझ्या बहिणीची मुलगी माझी भाची, असं हे असतं. आणि इथं मामी एक होऊ शकते, तीन न लग्न झाल्यानंतर मग नवऱ्याचा बहिणीचा मुलगा तो तुम्हाला मामी म्हणणार आहे. ओके, या दोन्ही पद्धतीनं समजून घ्या. मी माझ्या मामा मामीचा, आता हे उलटं आणलं लगेच, लगेच इथे उलटं घेतलंय, मामा मामीचा. आता मुलीच्या बाबतीत हे लग्न झाल्यावर ती मामी बनते, लग्नाच्या अगोदर कुठली मुलगी मामी नसते. हां, मग मामा, मामाचा तुम्ही कोण लागणार? भाचा लागणार. मामाचा तुम्ही भाचा लागणार. आणि मुलगी असेल तर ती मामाची कोण लागणार? भाची लागणार. मामाचा मुलगा भाचा लागतो तर मामाची मुलगी भाची लागते. तुम्ही तुमच्या बहीण भावाचा, तुमची बहीण आणि भाऊ यांचं तुम्ही कोण आहात?
तुमच्या भावाचं तुम्ही कोण लागणार? भाऊच लागणार. हां, आणि तुमच्या भावाची तुम्ही बहीण असेल तर, मुलगी असेल तर ती कोण लागणार? भावाची बहीण, भावाची बहीण लागेल. मी तुमच्या तुमच्या मावस भावाचा पहा मुलगा, मावस भावाचा, मावस भाऊ म्हणजे कोण? मावस भाऊ म्हणजे मावशीचा मुलगा. मावस भावाचा, मावस बहिणीचा, मावस भावाचा बहिणीचा. आता मुलगा असेल, मावस भाऊ म्हणजे तुमच्या मावशीचा मुलगा, तुमचा मावस भाऊ, तुमच्या मावशीची मुलगी तुमची मावस बहीण. मग त्याचं तुम्ही कोण? तुमची मावशी म्हणजे आईची बहीण, तिचा मुलगा तुमचा मावस भाऊ, मावशीचा मुलगा म्हणून मावस भाऊ, मावशीचा मुलगी म्हणून मावस बहीण. आता तिचा तुम्ही कोण लागणार? तिच्याही आईच्या बहिणीचे तुम्ही मुलगा आहात म्हणजे मावस भाऊ. आईच्या बहिणीची मुलगी आहे म्हणजे मावस बहीण. म्हणजे मावस भावाचा तुम्ही मावस भाऊच असता. मावस भावाचा तुम्ही मावस मुलगा असेल तर तो मावस भाऊच असतो, आणि मुलगी असेल तर ती मावस भावाची मावस बहीण असते. मावस भावाची मावस बहीण, मावस भाऊ असेल किंवा मावस बहीण. अशी तुमच्या घरातली सर्व नाती आपण याच्यामध्ये पाहिली. ही व्यवस्थित समजून घ्या. आता काय अलीकडच्या काळामध्ये छोटी कुटुंब आहेत, त्याच्यामध्ये ही बाकीची नाती मेहुणा मेहुणी वगैरे असली लवकर लक्षात येत नाहीत मुलांच्या. मोठी कुटुंब होती त्याच्यामध्ये ही सगळी नाती लक्षात येत होती, पण याच्यासाठी ही नाती आपल्या घरची नाती, घरचा मामा, घरची आत्या, घरची ही सगळी माणसं समोर आणली आणि त्याच्यावरून हे याच्यावरचे जे प्रश्न सोडवले तर ते अतिशय चांगल्या पद्धतीनं समजतात. आपण पुढच्या पाठामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असे प्रश्न घेऊया आणि ते प्रश्न कसे सोडवले जातात, तिची रचना कशी केली जाते हे पुढील भागात पाहूया. ओके, धन्यवाद मित्रांनो.